नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजचा आपला टॉपिक आहे आयुष्य कसं जगावे. आयुष्यातील दुःख कधी सुटेल का? जर इच्छा असेल तर दुःख नक्कीच असेल आणि माणसांच्या आयुष्यामध्ये अपेक्षेचं डोंगर असेल तर चढायला कधी उशीर लागेल, तर कधी आपलं ऑक्सिजन संपून जाईल, कधी आपल्याला त्रास होईल, कधी आपले पाय दुखायला लागतील. पण जो न थांबता जाईल तोच जिंकेल. या जगाच्या शर्यतीत आपल्याला पहिले येण्यासाठी या जगासमोर चालायला हवे. आपले दुःख थोडेसे बाजूला ठेवून दुसऱ्याच्या सुखात सामील होणे हे आपण शिकले पाहिजे. आपल्या आईवडिलांचा सन्मान केला पाहिजे. जे संकटात असेल त्यांची मदत केली पाहिजे. मित्रासोबत मैत्रिणीसोबत आपण वाद नाही केला पाहिजे. घरातील वृद्ध जसे आजी बाबा यांचा सन्मान केला पाहिजे. आणखी एक गोष्ट म्हणजे स्त्री जातीचा सन्मान केला पाहिजे. आपल्याला घरातून उडायची परवानगी भेटली तर लगेच जास्तच आकाशात उडून जावं असे नाही. आपल्या आईवडिलांचा, भाऊ बहिणींचा हात धरून आपण उडले पाहिजे. आपल्या जसे वाटेल तसे उडा. आकाशात ट्रॅफिक जाम नसते, सिग्नल नसतो, न सिटी वाजवणारा पोलीस मामा. आपलंच आकाश आहे असे समजून उडा. उडता उडता इतकेही लांब जाऊ नका की आपण परत येण्याचा रस्ता विसरून जाऊ. संकट खूप येतात, घाबरून चालत नाही. लढावे लागते, संकटाला सामोरे जावे लागते. आपल्या इच्छा, आकांक्षा आणि अपेक्षाला थोडंसं बाजूला सावरून जगावं, मग बघा आयुष्य किती सुंदर होते. जसे इंद्रधनुष्याचे सात रंग, समुद्राच्या पाण्याची चंचलता किती सुंदर असते, तसे तुमचे आयुष्य होईल. मला विश्वास आहे की तुम्ही इच्छा, आकांक्षा आणि अपेक्षाचं डोंगर न सर करता तुम्ही सुखाचं डोंगर सर कराल असे मला वाटते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि हे विचार कसे वाटले हे कमेंट करायलाही विसरू नका. धन्यवाद.